नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज तुम्हाला मी दाखवणार आहे अगदी सात्विक जेवण, वरण भात, भोपळी मिरचीची भाजी आणि फ्लावर सॉरी भोपळी मिरचीची भजी आणि फ्लावरची भाजी आणि कलिंगड आपलं आहे ते कापायचं आहे. एवढं सगळं करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीच्या चौथ्या माळेचं खूप खूप स्वागत. पहिली माळ होती आपली मराठी पांढरी, दुसरी माळ होती लाल, तिसरी माळ होती निळी आणि ही चौथी पिवळी आहे, म्हणून मी पिवळे वस्त्र परिधान केले आहे. I hope तुम्ही सुद्धा पिवळे वस्त्र परिधान केलेलेच असणार. तर आपण सर्वप्रथम वरण भाताचा तर मी कुकर लावलेला आहे, त्याच्यात काही दाखवायचं नसतं, पण फ्लावरची एका मिनिटात भाजी कशी बनते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी एका मिनिटात बघा तर तुम्ही. हे बघा, हा एक पॅन घेतलाय आणि हा इथे ठेवलाय, स्वच्छ घासलेला पॅन आहे. पण मी काय करते, मी भांडी माझी मशीनमध्ये टाकते, तर मला थोडी भीती वाटते की कुठे साबण राहिला असेल नसेल, म्हणून मी अशी स्वच्छ पुसून घेते. तरी एकदम स्वच्छ कापड आहे, पण असं स्वच्छ मी पुसून घेते, म्हणजे मग काही राहायला नको त्याच्यात. त्यानंतर हे बघा, हे अमूलचं आउच धुवून घ्यावं लागणार मला, मी दुसराच घेते. ओके, तर हे बघा, हे आहे आपलं अमूल घी. तर हे अगदी थोडं राहिलंय, म्हणून मी काय करते, हा डबाच तापवते आणि छान त्याला असं वितळवून घेते. एवढं मला टाकायचं नाहीये, पण डब्याचं सगळं मला काढायचं आहे, म्हणून मी त्याला असं छान वितळवून घेतलं. आता मी ह्यातलं थोडं तूप ह्याच्यात टाकत आहे, अगदी थोडं, जास्त नाही टाकत आहे. हे बघा, हे पातळ झालेलं तूप मी ह्याच्यात टाकत आहे, उरलेलं मी इथेच ठेवत आहे. आणि काय करायचं, थोडं आलं घ्यायचं, साधारण हे बघा, हे एवढं इंच मी आलं घेतलंय. आता हे आलं मी तुम्हाला किसून दाखवत आहे. आलं मात्र किसूनच घ्यायचं, ह्याला ठेचून वाटून नाही घ्यायचे, कारण ह्या भाजीला हे आलं जेव्हा तुम्ही किसून घालता ना, तेव्हाच त्या भाजीची छान चव तुम्हाला लागते.
हे बघा, तर आपलं किसून हे आलं, ह्या स्वरूपात आपल्याला मिळतं. हे बघा, आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये मिळालं. आणि तोपर्यंत आपलं तेलही तापलेलं आहे. गॅस बारीक करायचा आणि फक्त आलं तुम्ही सगळं टाकून घ्यायचं. सगळ्या बाजूने ते मिक्स झालं पाहिजे आणि छानपैकी त्याला सौते करून घ्यायचं. सौते केल्यावर काय करायचं, हा जो फ्लावर आहे हा मी स्वच्छ धुवून चिरून ठेवलेला आहे. म्हणजे मग आपल्याला खूप कमी वेळात आपली भाजी रेडी होते. पण कसा चिरायचा तो मी तुम्हाला दाखवते. हा बघा, असा हा अगदी बारीक बारीक चिरलेला आहे. तर हा फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. फक्त सावकाश टाका, कुठेही प्लॅस्टिक त्याला लागता कामा नये, नाहीतर ते प्लॅस्टिक जळण्याचा संभव असतो. किंवा तुम्ही कापून डब्यात भरून ठेवलात तर तुम्हाला, मला आता खूप सवय झाली आहे त्यामुळे मी प्लॅस्टिक वापरू शकते. पण जर तुम्ही डब्यात भरून ठेवलात आणि मग तो डबा तुम्ही इथे घातलात तर तुम्हाला काहीच त्रासदायक होणार नाही, अगदी व्यवस्थित तो निघून येईल. हे बघा, आता हा अख्खा फ्लावर मी ह्याच्यामध्ये टाकला. कुठे मोठे तुकडे तुम्हाला दिसत असतील तर ते तुम्ही छोटे करू शकता. हे बघा, आणि त्यानंतर मग हे तूप सगळं त्या फ्लावरला सुद्धा लागलं पाहिजे. आणि आता तुम्ही ह्याच्यामध्ये काय टाकायचे तर जरासं मीठ, क्वांटिटी बघा फ्लावरची, उगीच जास्त नाही टाकायचं. आणि माझ्याकडे इथे हळदीचा हा डब्बा आहे, त्याच्यातून मी थोडीशी हळद आणि थोडीशी मिरची पूड टाकत आहे. हे सगळं एकत्रच टाकायचंय. अगदी दोन मिनिटात भाजी होते. बघा, आता हे सगळं झालं की नाही आपलं, की छानपैकी हे ढवळून घ्यायचं की आपली भाजी इथे छान शिजत राहणार. हे बघा, आता ही भाजी इथे मी बारीक गॅसवर, पाठीमागे बारीक गॅस आहे तिथे मी हिला शिजत ठेवते. बारीक गॅसवर पण बारीक करते आणि शिजत ठेवते आणि त्यावर एक छोटंसं झाकण घालून ठेवते, म्हणजे तो फ्लावर आपला पटकन शिजेल. त्यानंतर मी इथे छोटं टोप ठेवत आहे. कढई असेल तर तुम्ही कढई ठेवा, मी हा टोप ठेवत आहे. आणि या टोपामध्ये मी थोडं तेल घालत आहे. हे बघा, थोडं तेल घालत आहे. साधारण पाच सहा भज्या तळ तळण्यापुरतं घालते. नंतर लागलं तर आपण नंतर घालू शकतो, पण एकदम जास्त घातलं तर काय होतं, ते सगळं तेल खराब होतं, म्हणून थोडंसंच घालायचं. आता तुम्हाला मी भजी कशी कापायची ती दाखवते. हे बघा, ही स्वच्छ धुवून घेतलेली मिरची आहे, तर त्याला असं तुम्ही कापायचं, बरोबर मध्ये कापलात तरी चालेल. आणि हा जो देठ आणि त्यातल्या बिया असतात त्या काढून टाकायच्या. सेम ह्या बाजूने पण करायचं, देठ आणि बिया काढून टाकायच्या. हे बघा, ह्याच्या आत असा गणपती येतो, कोणाला काय येतं, दरवेळेस काय ना काहीतरी असतं. तर मला यावेळेस हा गणपती आलाय बघा. तर आता आपण हा तेल अगदी बारीक करूया. आणि हे बघा, ह्याच्याने असे पातळ पातळ तुकडे करायचे, अगदी पातळ पातळ तुकडे करायचे, तरच ते आपली भजी खूप छान होतात. आणि एका ह्याची जवळजवळ दहा वीस भजी होतात, त्यामुळे तुम्ही अगदी पातळ पातळ केलात ना तर छान लागते. आणि जे लांब वाटले त्याचे परत असे मध्ये दोन तुकडे करा, की ही भजी अशी खायला खूप मस्त लागतात. छोटी छोटी, जे अगदी छोटी असतील ती तशीच ठेवा. हे बघा, असे पातळ पातळ तुकडे करायचे. ह्याचा खालचा पण गॅस बारीक करते, म्हणजे मग करपायला नको. मध्ये मध्ये मी ढवळतच राहीन. आणि मग ह्याला हे असं बारीक करा. आता काय करायचं, एका बोलमध्ये एका बोलमध्ये थोडं चण्याचं पीठ घ्यायचं. हे बघा, एका मिरचीला साधारण मी दोन चमचे पीठ घेत आहे, दोन बोट चमचे पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी एक बोट चमचा तांदळाचं पीठ टाकत आहे.
आणि मग मी माझा पुन्हा हा मसाल्याचा डबा बाहेर काढत आहे आणि त्याच्यातून मी थोडं लाल आणि हळद टाकत आहे. थोडी हवी तर धणा जिरं पूड पण तुम्ही टाकू शकता, आवडत असेल तर टाकायला हरकतच नाही. आणि थोडंसं मीठ टाकायचं. आता काय करायचं, हे असं छान मिसळून घ्यायचं मिश्रण. हे बघा, पण थोडंसं पीठ खाऊन बघायचं, मीठ बरोबर आहे की नाही. थोडं मीठ लागेल आणि थोडं मी मिरच्यांवर घालते आणि त्यांना असं चोळून घेते. आता मी थोडं पाणी घेते. हे बघा, थोडं पाणी ह्याच्यात घातलं, अगदी थोडं, आणि हाताने असं छान ढवळून घेतलं. हे बघा, पाणी मात्र थोडं थोडं थोडंच घालायचं, बिलकुल जास्त पाणी घालायचं नाही, कारण मिरच्यांनाही पाणी सुटणार आहे आणि आपल्याला ती भजी एकदम कुरकुरीत छान करायची आहे. एक बोट चमचा पण एका मिरचीला खूप होतो, पण माझ्याकडे थोडं अळू आहे तर मी अळूवडी पण करणार आहे, म्हणून मी थोडं जास्त केलं. हे बघा, साधारण ही कन्सिस्टन्सी तुम्हाला मिळाली पाहिजे. आता काय करायचं, ही जी सगळी कापलेली मिरची आहे ना, ही ह्याच्यात टाकायची. हे बघा, अशी सगळी मी ह्याच्यात टाकून घेतली आणि याला हे छानपैकी असं चोळून घ्यायचं. म्हणजे ह्या मिरचीला तर आपण मीठ लावलेलं, शिवाय ह्या पिठातलं मीठ, मसाला, हिंग, मोहरी, जिरं काय काय आपण टाकलं, मोहरी नाही सॉरी, धणे जिरे पूड टाकले. आपल्या त्या इंडियन जेवणात असतंच काय, सगळे तेच प्रकार असतात. तर हे बघा, थोडं मला जाड वाटते, म्हणजे किंचित एकच थेंब पाणी घालते आणि छान त्याला पुन्हा असं ढवळून घेते.
भजी ती अशी छान पिठात, म्हणजे ते खाताना पीठही लागलं पाहिजे आणि भजीही लागली पाहिजे. नुसतं पीठ किंवा नुसतं भजं असं नाही लागता कामा, दोन्ही असं छान लागलं पाहिजे म्हणून. आणि आता हे बघा, इथे आपलं हे तेल ऑलरेडी तापलेलं आहे. हे बघा किती पटकन असं वर येत आहे. आता काय करायचं दाखवते तुम्हाला. या बाजूला ठेवते म्हणजे तुम्हाला दिसेल. या हात धुवून घेऊ का? तत्पूर्वी एकदा ही भाजी ढवळून बघते आपली. मस्त सुगंध सुटलेला आहे, कारण याला ह्या भाजीला तुपावरच करायची तर ही भाजी खूप छान लागते तुपावर केल्यावर. आता शक्यतो आपली ही भाजी झालीच आहे, कारण फ्लावर उकडायला अगदी थोडासा वेळ लागतो, तरी एखाद मिनटं ठेवते भज होईपर्यंत. आता बघा, आता हे भजे आहे ना, हे असं मस्तपैकी ह्या पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं. त्याला चारी बाजूनी पीठ लागलं पाहिजे असं छान, आणि ह्याच्यात सोडायचं. तर हे लहान आहे ना पातेलं, म्हणून मी अगदी थोडीशीच टाकते. पहिले चार टाकून बघते, कारण मला ही भाजी आत्ता नाही करायची आहे, जरा थोड्या वेळाने पाहुणे आल्यावर करणार आहे गरम गरम. पण हा व्हिडिओ करायचा म्हणून मी तुम्हाला आत्ता करून दाखवली. बाकीची मी अशी ठेवून देते. हे बघा, मस्त आपली भजी. बारीक गॅस करायचा, कारण ती जळता कामा नये आणि आतून कच्ची राहता कामा नये. अशी ती दोन्हीचा त्याचा मिलाप असा छान झाला पाहिजे. एक घाणा झाल्यावर तुम्हाला मी दुसरा पण घाणा दाखवणार आहे, पण तिला आधी संपूर्ण छानपैकी भाजून घेतली पाहिजे. उगीच घाई करून नाही भाजायची आहेत मला ती. पण भजी पूर्ण बुडतील एवढं तेल घाला तुम्ही, पण एकदम जास्तही नका घालू. पण भजी पूर्ण बुडतील एवढी तर घालायलाच लागेल. थोडा मीडियम करते. तेल ऑलरेडी तापलेलं आहे, पण थोडं मीडियम केलं तर छान होईल.
आता माझ्याकडे हा इथे हा काविलता आहे बघा, तर मी काय करत आहे, याच्याने ती काढत आहे. हा बघा, हा कलर आला पाहिजे, म्हणजे एकदम पिवळाही नाही आहे आणि कसा आंब्याचा कलर आहे बघा. हा कलर आला भज्यांना की खूप छान लागतं. नाहीतर भजी काय काय लोक खूप काळी करतात, खूप लाल करतात, तशी नाही करायची. तुम्हाला अजून पुन्हा एक अजून एक हे दाखवणार आहे घाणा घालून. हे बघा, आता मी ही इथे काढलेली आहे आणि आता एक पुन्हा घाणा घालते. त्याला बाजूला ठेवते. हे बघा किती सुंदर कुरकुरीत भज झालेलं आहे. तुम्हाला खाऊन दाखवते. वा, एकदम छान. वरचं कवर एकदम कुरकुरीत आणि आतली भजी छान नरम आणि मीठ सगळं काही छान लागलेलं आहे. तर हा घाणा मात्र झाला की मी आपली रजा घेणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं एकच कारण आहे, रिक्वेस्ट म्हणालात तरी चालेल, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझे दोन चॅनल आहे, हे एक आहे आणि trup at nine eight six सुद्धा आहे. त्याच्यावर जवळजवळ दोन हजाराच्या वरती व्हिडिओज आहे. हे माझं नवीन आहे, तर हे नवीन बाळ आहे आणि ते माझं खूप जुनं बाळ आहे. तर तुम्ही दोन्ही याला भेट द्या. हे बघा किती मस्त भजी रेडी झालेली आहे.
आता ही भजी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, वरण भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा नुसतेच टमॅटो सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता. पहा बरे, पहा बरे किती छान भजी झालेली आहे. तर मग करणार ना, करणार ना अशी भजी करायची, व्हिडिओ मला टाकायचा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. बाय.